नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
एकत्रित लढू आणि सत्ता बदल करू, महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांनी व्यक्त केला निर्धार. केंद्राला चुकीचे आकडे दिल्याने साखरेचे दर पडले, हर्षवर्धन पाटलांची कबुली. सत्ता जाताच माजी सीएम जगनमोहन रेड्डीच्या घरावर बुलडोजर, बेकायदा बांधकामाच्या तक्रारीनंतर कारवाई. शैक्षणिक सहलीच्या बसला अपघात, मुलांचा आक्रोश, कर्नाटक पोलीस धावले कोल्हापुरातील विद्यार्थ्यांच्या मदतीला. उजनी पर्यटन विकास आराखड्यासाठी सुमारे 150 ते 200 कोटीचा निधी मंजूर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा उपोषण करावे लागणार नाही, उद्योगमंत्री उदय सामंतने दिली ग्वाही. काँग्रेसमधील काहींनी अजूनही माझे नेतृत्व स्वीकारलं नाही, सुशीलकुमार शिंदेंच्या नेतृत्वाच्या आव्हानानंतर प्रणिती शिंदेंची खंत, कृतज्ञता मेळाव्यात व्यक्त केली खंत. जनतेच्या मूळ मुद्द्यापासून लक्ष हटवायची ही भाजपची जुनी सवय, रोहित पवार यांची भाजपवर टीका. गद्दारांसाठी पक्षाची दारे बंद, शिंदे अजितदादांसाठी परतीचे दारे कापले, ठाकरे आणि पवारांची भूमिका. महाविकास आघाडीत 5-5 जण भर दिवसा मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहतात, बावनकुळे यांचा टोला.